हिंद केसरी कुठला आहे? त्यातलं आहे का? गाय आहे.
सर्व शेतकरी मित्रांना कळवण्यात येते की उच्च प्रतीचे इम्पोर्टेड सीमेन, एच एफ, जर्सी, देशी गाई व म्हशीचे सिमेन विक्रीस उपलब्ध आहे.
खोंड किती वर्ष यांची माहिती घ्यायला पाहिजे. त्या बाजूने व्हिडिओ काढायला पाहिजे.
संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव छत्तीस बहात्तर बहात्तर, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव छत्तीस बहात्तर बहात्तर. तसेच उत्तम.
हं, करा.
अ, नमस्कार, माझे नाव नचिकेत संजय काळे, राहणार भवानीनगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर अ, ही गाय आहे ती आपली तिकोनी ब्लड लाईनची गाय आहे. अ, गायचं वय साडेचार वर्षे आहे. गायची वेत झालेत अ, तीन. आता एक अ, खाली खोंड आहे, अ, कर्नाटकमधल्या बाजीबायलाचा खोंड आहे. गाय आता दाताला जुळलेली गाय, अ, म्हणजे असं अ, शहर क्षेत्रासाठी, पालखीच्या बैलांच्या फायद्यासाठी आणि वळू क्षेत्रासाठी टॉपची गाय आहे. महाराष्ट्र कर्नाटक चॅम्पियन म्हणून अ, ओळख निर्माण झालेली गायची.
आणि कालवाडाविषयी किती?
अ, कालवड आता साडेचार महिन्याचा खोंड आहे खाली. पेंड, अ, सुरकी पेंड, मका बारडा, गहू बारडा आणि सोयाबीनचा बारडा.
स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. एग्रीकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट संचलित krushik दोन हजार पंचवीस. आजान मर्चंट नामक कोई व्यक्ति है तो आप एनिमल शो के स्टेज के यहाँ पे आ जाइए. आपके रिलेटिव्स यहाँ पे है आजान मर्चंट.
डबल हिंद केसरी कुठला आहे? त्यातलं आहे का? येणारा सोन्या आणि मोन्या.
कालवड आहे.
माहिती ते बोललं असतं चाललं असतं, त्याला काय नाही म्हणलं नसतं. काय गाय आहे, मी म्हणतो हेच आहे.
सर्व शेत सर्व शेतकरी मित्रांना कळवण्यात येते की उच्च प्रतीचे इम्पोर्टेड सीमेन, एच एफ, जर्सी, देशी गाई व म्हशीचे सिमेन विक्रीस उपलब्ध आहे.
गाय आहे. खोंड किती वर्ष यांची माहिती घ्यायला पाहिजे. त्या बाजूने व्हिडिओ काढायला पाहिजे तिथं.
संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव छत्तीस बहात्तर बहात्तर, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव छत्तीस बहात्तर बहात्तर.
दूध ते.
तसेच उत्तम वंशावळीची जातीवंत गिर गाई व काळवट.
आणि हे जे कालवाडाविषयी किती?
अ, कालवड आता साडेचार महिन्याचा खोंड आहे.